नमस्कार. आज पुणे येथून पेशंट आले होते आमच्याकडे. त्यांना राईट लेगला थर्ड स्टेज होती AVNची आणि गुडघा पण खूप दुखायचा. मागील 2-3 वर्षापासून ते त्रस्त आहेत AVN सारख्या आजारांना. अतिशय कमी वयात त्यांना AVNचा सामना करावा लागला. आपल्याकडे 7 दिवस होते आणि आज त्यांना सुट्टी होऊ राहिली. त्यांना विचारा काय त्रास होता आणि त्यांना आपली थेरपी कशी वाटली. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं
माझं नाव केतन गुंजाळ.
आणि कुठून आला तुम्ही?
पुण्यावरून आलेलो आहे. मला जवळजवळ 2 वर्षापासून पायाला राईट साईडला हिपला प्रॉब्लेम होता AVNचा. बरेच डॉक्टर गेले, बरंच केलं, पण काय रिलीफ नाही. तेवढ्या पुरतं गोळ्या खाल्ल्या की बरं वाटायचं. नंतर फेसबुकवरती, इंस्टावरती सरांची व्हिडिओ बघितल्या. मग म्हटलं येऊन व्हिजिट करा. सरांना पहिले कॉन्टॅक्ट केला. सर बोलले ॲडमिट व्हावं लागेल 7 दिवस. ठीक आहे, चालेल म्हटलं. येऊन व्हिजिट केली, ॲडमिट झालो. आज डिस्चार्ज आहे माझा, पण मला जवळजवळ 60%पर्यंत मला कव्हर झालेलो आहे मी. म्हणजे पेन माझा एकदम कमी झालेला आहे.
आणि चालताना वगैरे तुम्ही खूप चालून पण बघितलं, बाहेर जाऊन बघितलं.
आता हो, चालून पण बघितलं, पण रिलीफ झाला एकदम. पहिल्यापेक्षा एकदम चांगला रिलीफ झाला प्रॉपर.
आणि ऍक्च्युली त्यांचा पाय शॉर्ट पण झालेला होता, जवळपास 4 ते 5 इंच mm मध्ये तो आपलं कमी दिसायचा आणि अशामध्ये त्यांना त्याच्यामुळे खूप त्रास होत होता.
हो.
तर आपण त्याला सुद्धा व्यवस्थित त्याला सेटिंग करून दिली आणि आता चालताना त्यांचं व्यवस्थित होऊ राहिलं.
आता नक्की नक्की आवर्जून भेट द्या इथे.
काय सांगाल असे पेशंट नाही ज्यांना आहे?
पुढच्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये एक कॅम्प पण आहे पुण्यामध्ये सरांचा.
हा,
त्या कॅम्पला सुद्धा मी जाणार आहे. कोणी असेल, कोणाला जर पॉसिबल असेल तर कॅम्पमध्ये पण या त्यांनी.
पुणे मुंबईच्या पेशंटसाठी खास आपण AVNचा कॅम्प ठेवलेला आहे.
हो.
आळंदीला खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला होता आणि आताही खूप चांगले बुकिंग चालू आहेत. तरी असे कोणी रुग्ण असतील जे पुणे मुंबई इथे येणं शक्य नसेल तर त्यांनी आळंदीच्या कॅम्पला आजच तुम्ही तुमचं बुकिंग करू शकता. तरी असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, मानेत गॅप असेल, कमरेत गॅप असेल, पॅरालिसिस असेल, त्या सगळ्या आजारावर आपल्या gangai hospital अतिशय माफक आणि अतिशय चांगले उपचार आपण त्या ठिकाणी करतो. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जे जे गरजू रुग्ण आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.